विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला, त्यानंतर लाडक्या बहीण योजनेचे पैसे नेमकं कधी येणार असे अनेक प्रश्न राज्यातील लाडक्या बहिणींच्या मनात होते. पण त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. आता लाडक्या बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास आजपासून सुरुवात झाली आहे. नमस्कार, मी सलमान शेख आणि आपण पाहताय abp maza. आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करण्यात आली आहे. आचारसंहितेमुळे अनेक अर्जाची छाननी बाकी होती. या अर्जांची छाननी करून आज बारा लाख महिलांना हा हप्ता वितरित करण्यात आला आहे. जुलै ते नोव्हेंबरपर्यंत पंधराशे रुपयेप्रमाणे साडेसात हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले होते. निवडणुकीपूर्वीच महिलांच्या खात्यात नोव्हेंबर महिन्याची रक्कम आली होती. आता डिसेंबरच्या हप्त्याची रक्कम आजपासून महिलांच्या खात्यात जमा केली जात आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या विधानसभेतील घोषणेप्रमाणे अधिवेशन संपल्यानंतर पंधराशे रुपयांची रक्कम मिळणार आहे. योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता दोन टप्प्यात दिला जाणार आहे. पहिल्या टप्प्यात दोन कोटी पस्तीस लाख महिलांना पंधराशे रुपयेप्रमाणे डिसेंबरचा हप्ता मिळणार आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा आणि पाहत रहा abp maza.